नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्र गावामध्ये असलेल्या सागरेश्वराच्या मंदिरामध्ये आलो आहोत. मित्रांनो, हा परिसर Sagreshwar अभयारण्यामध्ये येतो, त्यामुळे येथे खूप सारे वानर आपल्याला दिसले. मित्रांनो, Sagreshwar या मंदिराच्या परिसरामध्ये सर्व शंकराचे मंदिर आहेत. इसवी सन पूर्व काळात या मंदिराची उभारणी सप्तेश्वर राजांनी केली होती. त्या काळी या ठिकाणाला अंबिका वन या नावाने ओळखले जाते. मित्रांनो, मंदिरामध्ये शिवलिंग आहे. ते शिवलिंग पाण्यावर आधांतरित आहे. या शिवलिंगाला कोणतेही आधार नाही, तो पूर्णपणे पाण्यावर आधांतरित आहे. म्हणून या शिवलिंगाचे नाव आधी समुद्रेश्वर असे होते व आता Sagreshwar असे आहे. मित्रांनो, या मंदिराचे चैत्र महिन्यामध्ये दहीभात उत्सव असते. दहीभात उत्सव म्हणजे त्यावेळी दहीभाताची मूर्ती केली जाते व त्याची मोठ्याने पूजा देखील केली जाते. या मंदिराच्या परिसरामध्ये एकूण 48 मंदिरं आहेत. त्याचप्रमाणे या मंदिराच्या आवारामध्ये 148 स्वयंभू शिवलिंग तयार झालेले आहे. Sagreshwar मंदिर हे खूप पुरातन मंदिर आहे. श्रावण सोमवारी इथे खूप गर्दी असते. त्याचबरोबर श्रावण सोमवारातील जे शेवटचा सोमवार आहे त्या सोमवारी या मंदिराची यात्रा असते. मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपण वळलो अभयारण्याकडे. मित्रांनो, या अभयारण्याचे नाव आहे यशवंतराव चव्हाण Sagreshwar वन्यजीव अभयारण्य. 10.87 चौरस किमी क्षेत्रफळ असलेल्या या Sagreshwar अभयारण्य हे महाराष्ट्रातील सर्वात लहान अभयारण्यामध्ये मोडतो. मित्रांनो, Sagreshwar हे अभयारण्य हरणांसाठी प्रसिद्ध आहे. ह्या अभयारण्यामध्ये टू व्हीलरला परमिशन नाही आहे. आधी सोडायचे, पण आता टू व्हीलरला परमिशन नाही आहे मित्रांनो. त्यामुळे जाताना आपण फोर व्हीलरच घेऊन जा. अभयारण्याच्या टॉपवर जाऊन आपण किर्लोस्कर पॉईंटला पोचलो. किर्लोस्कर पॉईंटवरून ही संत अशी कृष्णमाईचे दर्शन घेतले व पूर्ण अभयारण्याचे. दुपारचे टायमिंग असल्यामुळे आपल्याला जास्त काही प्राणी दिसले नाही, तरी एका हरणाचे आपल्याला दर्शन झाले. तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, Sagreshwar हे अभयारण्य आठवड्यातून एकदा बंद असते. तो वार म्हणजे मंगळवार. त्यामुळे मंगळवारी हे अभयारण्य पूर्णपणे बंद असतो. मित्रांनो, Sagreshwar मंदिर आणि Sagreshwar अभयारण्य याची जर आपल्याला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. असंच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया.